Breaking बातमी समोर येते. मनसे लोकसभा निवडणूक लढवणार नाहीये तर मनसे महायुतीसाठी प्रचार करणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. मनसे लोकसभा निवडणूक लढवणार नसून महायुतीसाठी प्रचार करणार आहे अशी माहिती समोर येते आहे. जय महाराष्ट्राला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. राज ठाकरे आणि अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर मनसे काही जागा लोकसभा निवडणुकीसाठी मागते आणि या जागेवर मनसे लढणार अशी माहिती समोर आली होती. यामध्ये नाशिक, दक्षिण मुंबई यांचा समावेश होता. मात्र या संदर्भात आता ब्रेकिंग बातमी समोर येते आहे. मनसे महायुतीसाठी प्रचार करणारे, लोकसभा निवडणूक लढणार नाहीये. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे लोकसभा निवडणूक जी आहे लढवणार नाहीये, पण महायुतीचा प्रचार करणार आहे. अर्थातच बरोबर ऐकताय तुम्ही की मनसे जी आहे आगामी लोकसभा निवडणूक नाही लढवणार आहे अशी एक माहिती समोर येत आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये जो आहे गुढीपाडवा मेळावा होणार आहे आणि त्याच वेळेस राज ठाकरे जे आहेत सर्व भूमिका जी आहेत स्पष्ट करणार आहेत. तोपर्यंत चर्चा ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने सुरू राहणार आहेत. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.